12 दिवसासाठी आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला. आता कुठे कुठे जातो ते माहीत नाही, पण कोकण, मुंबई, पुणे. मुंबई पुणे तर बघितलंच आहे, तरीसुद्धा सगळे जाणार आहेत म्हणून आम्हीसुद्धा जाणार आहोत आणि गोव्याला. तर त्याचीच तयारी, चिवडा बनवली थोडासा घेऊन जायला. सुकलेलं काही असेल खायला तर वेळेवर भूक वगैरे लागली तर बरं पडते. आणि रुद्रांसाठी बनवली होती शेव. आणि हे सगळं मलाच करावं लागते. मग पॅकिंग असेल किंवा काही असेल, छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी मलाच करावं लागतात. आहे तरी कोण आपल्या घरात, नाही का? तर आपल्यालाच करावं लागते. आणि माणसं तर आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतात, त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणे आपलंच चूक ठरते. आणि तयारी झाली. जायचं होतं सकाळी 7ला, तर 3ला उठून मी चपाती, भात, वडीची भाजी, मग मुगाची उसळ हे सगळं करून, मुलांची तयारी, घरातलं जे काही काम असेल ते आवरून, आंघोळ केलेले कपडे वगैरे धुवून आम्ही निघालो मग 5लाच बसस्टँडवर. पण बसची वाट बघून काही बस येत नव्हती आणि सगळे आम्ही कंटाळलो होतो. शेवटी बस आली, कारण आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं आणि तिथून बस पकडायची होती. तर बघा, इथे बसून बसून सूर्योदयसुद्धा झाला आणि बरीच लोकं बसची वाटसुद्धा बघत होती. त्याच्यातले आम्हीसुद्धा इथे 1 तास वाट बघितली.